दोन ठिकाणी जुगार अड्ड्यावर पोलिसांचे छापे, 13 जण ताब्यात, 3.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. शिवाजीनगर पोलिसांनी भोनेमाळ आणि शेळकेमळा जॅकवेल रोड या ठिकाणच्या जुगार अड्ड्यावर छापे मारले. या कारवाईत 6 दुचाकी, 9 मोबाईल व जुगाराचे साहित्य असा 3,22,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर 13 जणांना ताब्यात घेतले आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, भोनेमाळ परिसरातील खंडेलवाल इमारतीच्या पहिल्या मजल्यावर तीनपाणी जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर शिवाजीनगर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारला. त्यावेळी तौसिफ मुल्ला, अतुल पेटकर, संकेत म्हात्रे, केतन घोरपडे व वरुण जगवाणी हे 5 जण तीनपानी जुगार खेळताना मिळून आले. त्याचबरोबर जुगार अड्डा चालविणारा प्रकाश रवींद्र हुडेकरी आणि इमारत मालक खंडेलवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत 4 मोबाईल, रोकड, DVR, जुगाराचे साहित्य असा 1,72,380 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सद्दाम गजबर सनदी यांनी फिर्याद दिली आहे. तर शेळकेमाळा जॅकवेल रोड परिसरातील एका खोलीत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारला असता तेथे अड्डा चालक विश्वनाथ लोटे, वय 42, राहणार लिडाडे मळा, अक्षय पाटील, कबीर मोमीन, शरद पाटील व संतोष हात्रे हे जुगार खेळताना मिळून आले. या कारवाईत 5 मोबाईल, 6 दुचाकी, रोख रक्कम व जुगाराचे साहित्य असा 1,50,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल पवन गुरव यांनी फिर्याद दिली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.